Shadow Breakers. Shadow. Shadow.
नमस्कार मित्रांनो, मी विश्रांत कांबळे शॅडो ब्रेकर आपल्या चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण चाललोय sonurle डॅमला. लास्ट टाइम आपण गेलो होतो नांदारी डॅमला, तर आता आपण चाललोय sonurle dam, Kolhapur चाळीस किलोमीटर. तर आम्ही गाडी काढली फरफडत, Kolhapur स्टँडपासून घुमत आलो डायरेक्ट पंचगंगा नदीवरती. जरा नदीची पाण्याची पातळी परत एकदा बघितली अजून, आणि मग निघालो पुढे. गाडी भिंगरीसारखी मारत आम्ही पुढं आलो. पुढं कोतोली फाट्याला आलो. कोतोली फाट्याहून सरळ रोड गेला तो panhala वरती आणि आपल्याला डाव्या साईडला जायचं आहे. हा रस्ता डायरेक्ट कोतोली मार्गे जातो, तर हा रस्ता लक्षात ठेवा, या रस्त्याने तुम्हाला जायचं आहे पुढे. कोतोलीमध्ये पोचून जेवणासाठी लागणारा सगळा बाजार आम्ही तिथे घेतला. आलं लसूणची पेस्ट फक्त कोतोलीमध्ये एकाच ठिकाणी मिळते, तर त्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल प्रथमेश डिलक्स. सगळा बाजार घेऊन आम्ही पुढे आलो. पुढे आल्यानंतर दोन रस्ते लागतात, एक जाते नांदारीला आणि एक जातो सोनुर्लेला. तर मी तुम्हाला मार्कमध्ये दाखवले, या साईडला आपल्याला जायचं आहे सोनुर्ले मार्गे. Kolhapur पासून sonurle dam चाळीस ते एक्केचाळीस किलोमीटर एवढा अंतर आहे. रोड खूप सोपा आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत बघत जरी आला तरी तुम्ही डायरेक्ट डॅमवरती येऊ शकता. नाहीतर येताना जर तुम्ही रस्ता जरी चुकला तरी कोणालाही विचारलं तर ते तुम्हाला सांगतील, पण चुकण्यासारखे काहीच नाही, सरळ रस्ता आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्ट विचारत पण येऊ शकता. व्हिडिओ बघ हा व्हिडिओ बघूनसुद्धा डायरेक्ट येऊ शकता. हा मेरी जान, पोचलो ना डॅमवरती. तर आम्ही पोचलोय sonurle डॅमला आणि हे आहेत उदय आणि पाठीमाग आहेत आनंद लोखंडे. तर आता आलोय आम्ही, तर बघा भला मोठा डॅम आहे. जरा जेवणाची व्यवस्था कुठं आहे ते बघूया आपण जरा जाऊ. जेवणासाठी पॉईंट फिक्स करायचा होता, मग आम्ही ठरवलं की इथं धरणाच्या खाली नाही, आपण वरती जंगलात जाऊया, जेणेकरून वाघ, चित्ता, बिबट्या कोण जर आलं तर त्याच्यासोबत आपल्याला जेवण करता येईल आणि त्याला काम पण लावता येईल. म्हणून आम्ही म्हटलं जंगलात जायचं, तर गेलो जंगलात. उदयनं जेवण करण्यासाठी जागा फिक्स केली, तर आनंदने येऊन डायरेक्ट लगेच चूल पेटवली. जशी चूल पेटली तशी मी लगेच कांदा टमॅटो कट करून ठेवलं. तर आम्ही आलोय sonurle डॅमला आणि डॅमच्या आतल्या साईडला आम्ही आलोय आणि आमचं चिकन बनवायला चालू आहे. उदय चिकन बनवत आहेत, आनंद जरा लाकडं तोडत तोडत गाणे ऐकतोय. आणि हा वातावरण असा निसर्गरम्य पूर्ण बघा, पूर्ण हिरवगार. आमच्या चिकनला छान उकळी आलेली. उदयला जसं शिकवलं होतं मी तसं तो करत होता.
पाऊस पडल्यानंतर डोंगरावरून जे येणारं पाणी आहे ते ह्या ओढ्यातून सरळ खाली घसरत ह्या डॅममध्ये मिसळतं. तर आम्ही त्याच्या बाजूलाच जेवण करण्यासाठी जागा निवडली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आमचं सगळं जेवण बनवून पूर्ण झालं. आता फक्त रपाडा मारायला सुरुवात. प्रत्येकी दोन दोन लेग पीस होते. आनंद म्हणला मी त्याच्यावर चटणी टाकून खाणार म्हणला, खतरो के खिलाडी. तिघजण असल्यामुळे फक्त भात आणि सुकं केलं होतं. जेवण वाढल्यावर इकडं तिकडं न बघता डायरेक्ट जेवणावर रपाडा चालू केला. जेवण एक नंबर झालं. तर आम्ही सगळं आवरून आता निघालो परत. आम्ही फक्त तिघजणच आहे तरी आम्हाला भीती वाटत होती आणि एकदम जंगलमय वातावरण आहे. वाघ येतोय, बिबट्या येतोय, चित्ता येतोय असं वाटत होतं. तुम्ही जर एक दहा बारा जण जरी आला तरी तुम्हाला भीती वाटणार, पण एन्जॉय भरपूर होणार. पूर्ण चारी बाजूला जंगल, झाडं झुडपं, कधी कुठून काय येईल काय सांगू शकत नाही, काय नाही. असं एकदम वातावरण एकदम क्वालिटी एकदम पूर्ण असं जंगलात गेल्यासारखं वाटणार तुम्हाला. ट्रॅकिंगपेक्षा चांगला आस्वाद तुम्हाला भेटणार इथं, तर तुम्ही नक्की या. तर हे बघा, आम्ही डॅमच्या बाहेर आलोय. बघा असं वातावरण आहे. डॅमच्या वरती आम्ही गेलो होतो आणि आम्ही खाली उतरतोय आणि डॅमच्या जवळ आलोय पूर्ण. वरती एक नंबर जागा आहे जेवणासाठी आणि ॲडव्हेंचरसाठी एक नंबर जागा आहे, तर तुम्ही नक्की या. हे बघा, हे धरण आहे आणि आम्ही असं इथून वरती गेलो होतो. या रोडवरून सरळ वरती गेल्यानंतर सरळ असं इकडे पुढे गेलो होतो. पुढे जाऊन त्या साईडला बरोबर इकडं आम्ही जाऊन जेवण वगैरे बनवलं आणि एन्जॉय केला. Sonurle डॅमचा छान असा व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघा आणि आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
Shadow Breakers. Shadow, shadow.